सर, तुमचा परिचय द्या ना.
अ, माझं नाव किशोर रामदास चोखंडे, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अं, सर, हा तुमचा कांदा प्लॉट आहे, हा आता किती दिवसांचा झालाय?
अ, आपण आता ह्या ज्या क्षेत्रात आहे तर अ, हा जो कांद्याचा प्लॉट आहे म्हणजे ही लागवड जी आहे तर माझी डिसेंबर एंडिंगची आहे, म्हणजे एक अ, तीस ते एकतीस तारखेच्या दरम्यान माझी लागवड अ, झालेली आहे अ, डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीस. हा, आणि आज तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे जर जानेवारी फेब्रुवारी हा पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसाचा कांदा झालेला आहे आज.
हां हां. दीड दीड महिन्याचा झाला प्लॉट. सर, ही क्षेत्र किती आहे आता टोटल?
आता आपण हे जे संपूर्ण क्षेत्र बघतोय की ह्या म्हणजे जवळजवळ पंचावन्न गुंठे क्षेत्र आहे.
सर, आपण याला काय काय वापरले आता?
आता <clears throat> पंचेचाळीस ते सेहेचाळीस दिवसाचा हा जो प्लॉट आहे आपला कांद्याचा, तर सुरुवातीला आपण जेव्हा लागवड केली डिसेंबर महिन्यामध्ये तीस तारखेला, तर स- जेव्हा आपण रान तयार केलं होतं, गोट वगैरे पाडले होते सारे, तर तेव्हा आपण अ, जे आपले कृषीधन आहे ते कु- आपण अकरा बॅग वापरल्या होत्या.
हां हां. हां हां.
एवढ्या म, पन्नास पंचावन्न गुंठ्यासाठी अकरा बॅग ज्या आहे कृषीधनच्या त्या वापरल्या होत्या. आणि त्याच्यासोबत मी सिंगल सुपर फॉस्फेट जे आपलं दाणेदार असतं ते बोरान झिंक वगैरे नाही का असं मिक्स होऊन आता ते सिंगल सुपर दाणेदार मिळतं, असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मी सुरुवातीला टाकलं होतं आधी.
हो हो
आणि नंतर त्यानंतर लागवड केली. लागवड ही आमची पाण्यात असते, म्हणजे अ, ओल्यामध्ये आम्ही पाणी पुढं सोडतो आणि मग अ, लावून घेतो माणसांकडून पाण्यातली लागवड ही. आणि आज बघतोय, आज अ, थोडंसं रान वल्लं आहे, म्हणजे तिसरं पाणी दिलं आहे अगदी पंधरा दिवसाच्या अंतराने मी पाणी देतो या जमिनीमध्ये. अ, डिसेंबरपासून शेवटपासून ते म्हणजे जानेवारीचा पूर्ण महिना ना हा फेब्रुवारीचे हे पंधरा दिवस म्हणजे कंप्लीट तीन पाणी झालेले.
सर, दीड महिन्याच्या मानाने प्लॉटची उंची वगैरे भरपूर आहे. हे
अ, त्या अ, आता तुम्ही बघितला आपण समजा तर अ, संपूर्ण जर प्लॉट बघितला तर अ, आता आपण बघतोय की ह्या वेळेस वातावरण सुटेबलच नाही आहे, म्हणजे थंडीच पडली नाही.
हो.
आणि जो थंडीचा पिरियड होता म्हणजे जो आपण म्हणतो की अ, दिवाळीपासनं फेब्रुवारी महिन्यामध्ये अशी चांगली थंडी असते, अशा ह्याच्यामध्ये सुरुवातीला दिवाळीपासून तर अ, डिसेंबरपर्यंत किंवा जानेवारीपर्यंत अ, थंडी कमी धुकंच जास्त राहायचं, त्यामुळे हे शेंडा करपा वगैरे आपण म्हणतो नॉर्मल दिसतोय आपल्याला, हे त्याचा परिणाम आहे सर.
हो.
धुकं, थंडीच नाही पडली.
सर, इतर प्लॉटपेक्षा ह्या प्लॉटची मला ग्रोथ वगैरे कॅनोपी वगैरे चांगली वाटते सर. अं, रासायनिक प्लॉटला करपा वगैरे लवकर येतो, तसं आपला सेंद्रिय सेंद्रियचा प्लॉट असल्यामुळे त्याला करपा वगैरे रोग वगैरे जास्त नाही.
आता अ, अजून एक महत्त्वाचं अ, या ठिकाणी सांगायचं असं की हा जो पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसाचा कांदा झाला आहे, सुरुवातीला मी तो एक डोस दिला कृषीधनचा आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा.
हो.
त्यानंतर मी जेव्हा पंधरा दिवसांनी कांदे भरले त्यावेळेस मी अ, पहिला डोस दिला, आपण आंबवणी म्हणतो तेव्हा, तर मी आंबवणी लोक चार दिवसाला देतात, आठ दिवसाला, मी पंधरा दिवसांनी दिलं होतं का तर मी पाण्यात लावले होते म्हणून.
हो. हो.
तर पंधरा दिवसांनी मी डोस केला होता ग्रीन भूमी आपली जी आहे त्या चार बॅग घेतल्या होत्या या अ, क्षेत्रासाठी पन्नास पंचावन्न गुंठ्यासाठी. आणि सुरुवातीला अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो ह्या दोन बॅग घेतल्या होत्या आणि ह्या ग्रीन भूमी आपले जे सेंद्रिय दाणेदार खत आहे आणि एन बुस्टरची एक बॅग, असा तिन्ही कॉम्बो डोस केला होता आणि तो टाकला आंबवणीला.
अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो. आणि एन बुस्टरची
आणि त्याच्यानंतर परत पंधरा दिवसांनी जेव्हा भरले तेव्हा परत ग्रीन भूमीच्या चार बॅग आणि त्याच्यानंतर चौदा पस्तीस चौदा घेतलं होतं दोन बॅग आणि त्याच्यामध्ये परत एक आपली एन बुस्टरची बॅग, हां असा कॉम्बो डोस दिला.
एन बुस्टर.
आणि त्याच्यानंतर मग महिन्याच्या झाल्यानंतर मी निंदणी केली पंधरा दिवसांनी परत.
हां हां
आणि जेव्हा पाणी भरायचं पंधरा दिवसांनी वेळ आली म्हणजे तिसरं पाणी एक पाच सहा दिवसापूर्वी दिले कांदे निंदून, तर हा तिसरा डोस म्हणजे पंचेचाळीस दिवसाच्या आत मी तिसरा डोस टाकला तो ग्रीन भूमी चार बॅग, त्याच्यानंतर दहा सव्वीसच्या दोन बॅग आणि जो आपलं म्हणतो की कॉम्बो पॅक मिळतो बावन्न किलोचा तर तो असा मिक्स करून मी आणि एन बुस्टर एक घेतली, म्हणजे तीन एन बुस्टरच्या बॅग गेलेल्या याला तीन डोसमध्ये.
हो हो ल कीटकनाशक.
आणि मी एन बुस्टर दिल्यामुळे मी सॉईल सोडलं नाही, कारण मी हे काय पाटपाण्याचे पा कांदे त्यामुळे सॉईल सोडायला थोडी अडचण आहे, मोकळ्या याच्यात आपण सोडू शकतो.
हो,
आता नेक्स्ट मी सोडणार आहे, पण तीन बॅग दिल्यामुळे मला तशी गरज वाटली नाही, कारण आपण सॉईल कोटेड जो एन बुस्टर जे आहे वीस किलोची बॅग आपण ते प्रत्येक खताच्या डोसमध्ये दिलेले आहे, आलं का लक्षात.
जे सॉईल सॉईल कोटिंग असते. हो.
त्यामुळे तुम्हाला ही जी ग्रीनरी दिसते, उंची दिसते आणि म महत्त्वाचं म्हणजे फुटवे पण आहे ना. इकडे बघा, जर जवळ तुम्ही बघितल्या बघा, आज पंचेचाळीस दिवसाचे इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ आणि बघा एक दहा, म्हणजे जवळ सरासरी नऊ दहा जे फुटवे आहेत ते तुमच्या एका ठोंबाला आहे, एका कांडीला आहे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसामध्ये ग्रोथ चांगली आहे आणि वाढ पण चांगली.
सर, याला आपले कीटकनाशक नाही बुरशीनाशकच्या किती फवारणी झाल्या आतापर्यंत सर?
आता म्हणजे सांगायचं हे की लागवडीपासून मी दोन स्प्रे काढले म्हणजे या पंचेचाळीस दिवसामध्ये, आणि ते कुठले म्हणजे असे ऑर्गॅनिक वगैरे नाही घेतले, की ते रासायनिकचे घेतले होते. कोणते सुरुवातीचा जो स्प्रे घेतला होता मी एम पंचेचाळीस जी पावडर आहे साधी एम पंचेचाळीस पावडर, आणि त्याच्यामध्ये इसाबियन घेतलं होतं, या दो याचा एक स्प्रे झाला. आणि त्याच्यानंतर एक आठ दिवसापूर्वी दुसरा स्प्रे केला मी, त्याच्यामध्ये अँट्राकॉल फॉलिकेअर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेतलं होतं कॉम्बी बुस्टर. हां, तर हे दोनच स्प्रे झाले.
सर, तुम्ही इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्ही अं, काय मार्गदर्शन करू शकता सर?
आता म्हणजे एकदम प्रामाणिक सल्ला द्यायचा म्हणजे मी जसं म्हणतो की मी माझं शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर मी जॉब पण केला ॲग्रिकल्चर कंपनीमध्ये, आणि तिथं जॉब करत असताना आम्ही शेतकऱ्यांना जे गायडन्स करायचो, जे प्लॉट डेव्हलप करून द्यायचो ऑर्गॅनिक खताच्या, ऑर्गॅनिक म्हणजे आपण म्हणतो की सेंद्रिय ऐंशी टक्के आणि वीस ते तीस टक्के रासायनिक, असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपण त्या पद्धतीनं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करायचो. आणि प्लॉट म्हणजे वेगवेगळे डाळिंबाचे असतील, द्राक्षाचे असतील, कांद्याचे असतील, म्हणजे कोणतंही पीक असो, जाणवलं की आपण लोकांना सांगतो की मार्गदर्शन करून त्यांचे प्लॉट चांगले आणतोय, मग आपण स्वतः आपल्या आपली जमीन आहे, समजा माझी एक आठ एकर जमीन आहे, आपण स्वतःच्या शेतामध्ये हे प्रयोग केल्याने काय होईल बुवा, तर आपली प्रगती होऊ शकते. आणि त्यामुळे मी नोकरी सोडून दिली आणि त्याच नॉलेजच्या बेसवर मी आठ एकर शेती जी आहे जवळ एक सात आठ वर्षापासून मी करतोय. आणि माझ्याकडं आता पाण्याच्या हिशोबाने, जमीनच्या हिशोबाने, भांडवलच्या हिशोबाने डाळिंब बाग वगैरे नाही आहे, पण मी कांदा पीक असेल, त्यानंतर सोयाबीन पीक असेल, गहू असतील आणि इतर भाजीपाला पिकांमध्ये ब्रोकली आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहे. म्हणजे माझे व्हिडिओ पण बघू शकता. म्हणजे हे पिकं मी या बेसवर करतो ऐंशी वीसच्या फॉर्म्युलाने. आणि आज तुम्ही हा बघताय कांदा ह्या वर्षीचा, म्हणजे दरवर्षी माझे कांदे असतातच. मागच्या वर्षी माझे कांदे हायेस्ट रेटने गेले होते, पाच साडेपाच हजाराच्या बाजारात मी कांदे विकले होते. म्हणजे दिवाळीपर्यंत माझा कांदा टिकला होता. कारण का माझा जो कांदा पिकवण्याचा जो म्हणजे एक शेड्यूल आहे, एक ऐंशी वीसचं आपण म्हणतो सेंद्रिय आणि रासायनिक असं कॉम्बिनेशन करून, त्यामुळे कांदा टिकतो.
ऐंशी वीस.
मी कांद्याला आज सात आठ वर्षापासून कधीही युरिया वापरत नाही, एक दाणासुद्धा युनि युरिया मी जमिनीमध्ये टाकत नाही आहे. आणि तसाचा एक निष्कर्ष काढला की तुमचे कांदेच खराब होत नाही. तुम्ही ऑर्गॅनिक खतं वापरा जास्त प्रमाणात, सत्तर ऐंशी टक्के प्रमाणात, आणि वीस तीस टक्के प्रमाणात रासायनिक खतं वापरा. आज आपण बघतोय सर की जे आता एकरला चार चार पाच पाच बॅग तुम्ही रासायनिक खताच्या वापरतात एका डोसला. समजा बा सुरुवातीला चोवीस चोवीस झिरो टाकतात तुम्ही, एकरी तुम्ही दोन ते तीन बॅग टाकतात.
हो,
मग मी त्या ठिकाणी एकरी एकच बॅगच्या हिशोबाने धरलं, आपला ते साठ गुंठे क्षेत्र आहे, पंचावन्न साठ गुंठे, मग मी दोन बॅग घेतल्या होत्या अठ्ठावीस अठ्ठावीस झिरोच्या. आणि त्याला जोडीदार समजा जिथं चार बॅग वापरायचा तिथं दोन बॅगचा जो खर्च वाचला तो दोन बॅगचा खर्च मी इकडं चार बॅग ग्रीन भूमी घेतला.
सेंद्रिय खत.
जो नंतरचा आपण कॉम्बिनेशन डोस देतो रासायनिक खताचा त्याच्यासोबत, म्हणजे चार चार बॅगच्या ह्या तीन डोसमध्ये माझ्या बारा बॅग गेल्या, सातशे रुपयाला बॅग, आठ आठ हजार चारशे रुपयाचे. तेच जर तुम्ही दोन दोन बॅग जर रासायनिकच्या सहा बॅग झाल्या असत्या, आज सतराशे का अठराशे रुपयाला बॅग आहे.
हो,
मग सहा बॅगची झाले किती, पंधराशे रुपयाने जरी झाले तरी नऊ हजाराचा डोस होतो रासायनिकचा. सेंद्रिय खतामुळे काय होतं, तुम्ही जी एक का दोन बॅग जे रासायनिक घेणार आहे ते तुमचं शंभर टक्के अपटेक करून देण्याचं काम करतं. तुम्ही बघितलं सर, हे बघा ना जमीन बघा ना, म्हणजे जमीन जो आपण बघतो हे बघा हा भुसभुशीत आहे आणि वापसा कंडिशन मध्ये आज मध्ये जरी बघितले बघा सर, हे बघा तुम्हाला खत दिसेल बघा, हे आपलं ग्रीन भूमी आहे बघा, हे दाणेदार दिसते ग्रीन भूमी आहे, एन बुस्टरचं आहे.
आता जमीन एकदम भुसभुशीत आहे सर.
म्हणजे तुम्हाला दिसेल की आपण हे आता ह्या भरणीच्या वेळेस चार पाच दिवसापूर्वी टाकलेले. आणि बघा ना जमीन पण अशी मस्त जमीन आहे, अशी हाताने बोटाने उकरते बघा, मुळे बघू शकता आपण.
सर इकडे बघा ना, मुळे मुळ्यांची
महत्वाचं तरी आपण याला अजून म्हणजे मायक्रोरायझा सोडलेलं नाही बरं का. आता जस्ट आता तुमच्याकडून मागवला मी आणि मी पुढच्या भरणीला मी याला मायक्रोरायझा सोडणार आहे. तर आपण कांदा काढायच्या वेळेस आपण बघूया. आता तुम्ही रोपाचं पण व्हाईट रूट बघा ना, व्हाईट रूट ते बघा ना किती लांब लांब आहे आणि निरोगी एकदम पांढरं शुभ्र.
मुळ्यांची ग्रोथ पण खूप लांब आहे.
हा बरोबर का नाही? या पिकाला अशी कंडिशन पाहिजे आणि अशा मुळ्या पाहिजे.
बरोबर की नाही? तर आता आपण अजून म्हणजे मायक्रोरायझा जे आहे ना, आपण म्हणतो मायक्रोरायझा ही मित्रबुरशी आहे आणि ती जमिनीमध्ये गेल्यानंतर अशा त्याच्या हे तयार करते, एक जाळं तयार करते आणि लांबून लांबून जमिनीतून पिकाला ते अन्नद्रव्य ती ओढून आणून पिकाला पुरवते.
पुरवत असतो.
पिकांच्या मुळ्यांमध्ये त्याच्या एक स्पोर्स जे म्हणतो पोर्स, ते त्या पिकांच्या मुळ्यांमध्ये जाऊन आणि बरोबर ते अन्नद्रव्य आणून त्या पिकाच्या मुळ्यांना ते देण्याचं काम करतं मायक्रोरायझा बुरशी. आपण सोडल्यानंतर आता जेव्हा परत आपण याचा हे घेऊ हार्वेस्टिंगच्या वेळेस व्हिडिओ, तेव्हा आपण ती मुळी चेक करणार करूच आणि ग्रोथ पण चेक करू, कांदा किती साईजचा झाला, त्याचा कलर कसा आहे, काय आहे. म्हणजे इथं पार लागवडीपासून तर आतापर्यंत आता आपण हेच जे कांदे हेच कांद्यांचा जे जे रोप होतं त्या रोपाचा सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर काढलेला आहे.
हो, काढलेलं आहे.
आणि रोपाच्या वेळेस सुद्धा आपण मायक्रोरायझा वापरला होता, तर रोपाची मुळी पण तुम्ही दाखवलेली त्या व्हिडिओमध्ये. अक्षरशः ते रोप उपटताना ना आम्हाला म्हणजे असं एवढ्या मुळ्या गेलेल्या होत्या ना, ताकद लावायला लावायची उपटायच्या वेळेस, हे असं कंडिशन झाली होती. मुळ्यांचं जे जाळ आहे ना एकदम मस्त डेव्हलप होतं. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगायचं एवढंच की तुम्ही ऐंशी वीसच्या फॉर्म्युलाने ऐंशी टक्के सेंद्रिय खते आणि वीस टक्के रास रासायनिक खते असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून कुठल्याही पिकाला तुम्ही त्या पद्धतीनं शेड्यूल तयार करा आणि त्या पद्धतीनं वापरा. तुम्हाला आवश्यक असेल तर माझा नंबर मी आता व्हिडिओच्या शेवटी देतो देणार आहे, तर माझं पण मार्गदर्शन घेऊ शकता किंवा इतर शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीच्या, तर संबंधित जे पिकं आहेत आपले त्या संबंधित शेतकऱ्यांना कॉल करून तुम्ही त्या शेतकऱ्यांचा सुद्धा गायडन्स घेऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही एक अनुभवी शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन शेती केलेली जर करत असाल तर नक्कीच यशस्वी त्याच्यात तुम्ही व्हाल. कमी भांडवलामध्ये चांगलं उत्पादन तुम्ही काढाल. आणि बेभरोसे उगाच काहीतरी आणायचं, दुकानाच्या भरोशावर जायचं, दुकानदाराच्या की बाबा असं असं झालंय ते औषधं आणि काय टाकू वगैरे, आणि मग तो तिथं बसून तुमच्या पिकाचं काही कंडिशन माहीत नसते, तो तिथं बसूनच त्याला जे वाटेल तो देत असतो. अशा पद्धतीने जर शेती केली तर तुम्ही शेतीमध्ये कधीही म्हणजे यशस्वी होणार नाही, उजरू शकणार नाही.
खर्च पण वाढतो आणि उत्पन्न पण घटतं त्याच्यात.
हा, मग आज जर तुम्हाला शेती सक्सेस करायची असेल तर तुम्ही तुमचा भांडवल खर्च वाचवला पाहिजे, जेवढा कमी भांडवल खर्च आणि तोच आपला नफा समजायचा. आणि उत्पादन तुम्ही जर ऐंशी वीसच्या फॉर्म्युलाने जर गेले तर शंभर टक्के उत्पादन तुम्हाला क्वालिटी, गुणवत्ता आपण ज्याला म्हणतो तर ती मिळणार आहे. आता मी दोन तीन पिकं मी केलेले आहे. आता गहू सुद्धा आपण ह्या वर्षी गव्हाचा पण व्हिडिओ घेतला होता आपण सुरुवातीला, अगदी टोकन केल्यानंतर एक आठ दहा दिवसाचा जेव्हा गहू होता त्यावेळेस आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता ती हार्वेस्टिंगला तो रेडी आहे, आपण तो पण गहू बघूया. आणि टोकले टोकन केलेला गहू म्हणजे कशा पद्धतीने डेव्हलपमेंट, एक नवीन प्रयोग आपण जे करतो शेतामध्ये खरंच सक्सेसफुल आहे का, त्याच्यातून उत्पादन मिळतं का, तुम्हाला तो गहू बघून पण कळेल. त्यानंतर तेव्हा ब्रोकली पण लागवड केली होती जेव्हा गहू आपण ठोकला होता, तर ती ब्रोकली आज म्हणजे एक आठ दहा दिवसामध्ये माझी ती सुरुवात होईल. तर ती एकदम मुरमाट जमिनीमध्ये एकदम असं दगड गोट्यांच्या जमिनीत लावली आणि उन्हाळा सुरू झाला, आता पाण्याची पण कमतरता आहेच आहे, पण त्या तुलनेमध्ये आपण हे जे खतं वापरले त्याच्या बेसवर तुम्ही जर बघितला प्लॉट एकदम सुंदर आहे, म्हणजे एकदम मनासारखं आहे सगळं व्यवस्थित.
हलक्या जमिनीत.
अशा पद्धतीने माझा नंबर मी सांगतो, सत्त्याण्णव सहासष्ट अठरा छत्तीस एकोणऐंशी. तर ज्या कुणाला कांदा क्षेत्रामध्ये म्हणजे कांदा पिकाविषयी माहिती हवी असेल ज्या शेतकऱ्यांना, तर नक्की तुम्ही मार्गदर्शनासाठी फोन करू शकता.
धन्यवाद सर.
धन्यवाद.